नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज मुंबई आझाद मैदानावर सेवानिवृत्त पोलीस कल्याणकारी शिखर परिषदेच्या तर्फे पाच जून दोन हजार पंचवीस रोजी आझाद मैदान या ठिकाणी महाराष्ट्र शासनाच्या विरोधात एक आंदोलन उभारलेलं आहे आणि त्याबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. सेवानिवृत्त कर्मचारी यांची असलेली सेवानिवृत्त पोलीस कल्याणकारी शिखर परिषद या परिषदेचे अध्यक्ष जाधव, संपतराव जाधव यांनी पा पाच जून रोजी सेवानिवृत्त पोलीस कर्मचाऱ्यांच्या मागण्यांच्या संदर्भात त्यांच्या मागण्या शासनाला मान्य कराव्या किंवा शासनापर्यंत नेण्याचा कार्यक्रम, एक निवेदनात्मक कार्यक्रम दिनांक पाच जून रोजी अकरा ते पाच दरम्यान ठेवलेला आहे आणि त्या कार्यक्रमास, त्या आंदोलनामध्ये सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असं आवाहन करण्यात आलेलं आहे. आणि सेवानिवृत्त जे कर्मचारी आहेत त्यांच्या काय मागण्या आहेत? माननीय उच्च न्यायालयाच्या निर्णयाप्रमाणे चौदाव्या वेतन श्रेणीचा लाभ, चौदाव्या वेतन आयोगाप्रमाणे वेतन श्रेणीचा लाभ यातील याचिका करते तसेच सेवानिवृत्त पोलीस कर्मचाऱ्यांना मिळावा. विक्री पेन्शनची जी मर्यादा अकरा वर्षे सहा ठेवण्यात यावी. पेन्शन विक्रीचा लाभ गुजरात आणि इतर जे राज्य आहे त्या राज्यांप्रमाणे मिळावा. अर्जित रजेचा फरक सातव्या वेतन आयोगाप्रमाणे मिळावा. तसेच जे बारा तासाचं काम आहे, म्हणजे आठ तासाहून अधिक चार तासाचं जे काम सेवानिवृत्त पोलीस कर्मचाऱ्याने केलेलं आहे त्याचा लाभ त्यांना मिळावा आणि सेवानिवृत्त पोलीस कर्मचाऱ्यांना आरोग्य विमा योजनेचा लाभ मिळावा. तसेच जे टोल माफी त्यांना मिळावी आदी विविध मागण्यांसाठी हे आंदोलन आहे. महाराष्ट्र हे प्रगत राज्य आहे आणि या प्रगत राज्यामध्ये पोलिसांची विटंब पोलिसांना वेतनाचा लाभ मिळावा, त्यांतील फरक मिळावा, ही कायदेशीर न्याय बाब आहे आणि ती बाब शासनाच्या लक्षात आणणं गरजेचं आहे. अनेक वर्षापासून पोलिसांची संघटना नाही आणि त्यामुळे पोलीस आपली मतं, आपल्या तक्रारी, आपल्या अडचणी, आपल्या मागण्या या मांडू शकत नाहीत. ज्या काही मांडल्या जातात त्या ठराविक अधिकारी वर्ग आपल्या सोयीनुसार काम करत आहे. बाबू लोक आहेत, ही बाबू लोक या योजना सर्वसामान्य पोलिसांपर्यंत नेऊ देत नाही आणि पोलीस आज सतत दबावामध्ये काम करतो. आणि या सर्व गोष्टीचा विचार करून संपतराव जाधव यांनी हा निर्णय घेतलेला आहे आणि पाच जून रोजी एक निवेदन देण्याचा कार्यक्रम आणि या सर्व पोलीस बांधवांनी या ठिकाणी उपस्थित राहावं असं त्यांनी आवाहन केलं आहे. याबद्दल आपलं म्हणणं काय? कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.